नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYAS VARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज बारा फेब्रुवारी, बारा फेब्रुवारीचे महत्त्वाचे आपण वीस प्रश्न होतो. प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आणि ताकदीचा. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात मित्रांनो. ठीक आहे, आज आपण पाहतोय बारा फेब्रुवारी हा दिवस डार्विन दिन किंवा राष्ट्रीय उत्पादकता दिवस आपण साजरा करतो. ठीक आहे, पहिला प्रश्न मित्रांनो आजचा, सॅम नुजोमा यांचे नुकतेच निधन झाले, ते कोणत्या देशाचे प्रमुख होते असा आपल्याला सिंपलचा प्रश्न विचारलेला आहे. आपल्याला उत्तर बघा बघायचं आपल्याला उत्तर आहे नामिबिया देशाचे होते. ठीक आहे, थोडं आपण डिटेल पाहूया. नुजोमा यांनी एकोणीसशे साठ मध्ये दक्षिण पश्चिम आफ्रिका पीपल्स ऑर्गनायझेशन सोपो ची स्थापना केली, ज्याने एकोणीसशे नव्वद मध्ये नामिबियाला दक्षिण आफ्रिकेपासून स्वातंत्र्य मिळवून देण्याची भूमिका महत्वाची बजावली होती. नव्वद ते दोन हजार पाच पर्यंत नामिबियाचे अध्यक्ष होते. त्र्याहत्तर मध्ये लेनिन शांतता पुरस्कार त्यांना मिळाला आणि एकोणीसशे नव्वद मध्ये भारताने निशस्त्र विकासासाठी इंदिरा गांधी शांतता पुरस्कार त्यांना दिलेला आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न, लेबनॉनचे नवीन पंतप्रधान म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? हा दुसरा प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा. तर उत्तर याचं आहे सिंपलच आहे की यांची नवाब नवाफ सलाम हे हे लेबनॉनचे पंतप्रधान नियुक्त करण्यात आले. राजधानी काय त्यांची बेरूत आहे. अध्यक्ष जोसेफ औन आहे, पंतप्रधान नवाब सलाम आहे. हिजबुल्ला ही लेबनॉनमधील राजकीय पक्ष असून अनेक देश त्याला दहशतवादी संघटना मानतात. लक्षात ठेवा, हिजबुल्ला ही एक त्या देशातील राजकीय पक्ष आहे, पण पण इतर देशातील लोक त्याला दहशतवादी संघटना मानतात. ठीक आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. तिसरा प्रश्न, अमेरिकेनंतर आता कोणत्या देशाने हू मधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे? खूप पॉईंट महत्वाचा आहे मित्रांनो. अमेरिका हू मधून म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक आरोग्य संघटना बाहेर पडला आहे. तसंच त्यामध्ये दुसरा पण देश अर्जेंटिना बाहेर पडत आहे. हू निर्मिती सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस, मुख्यालय जिनिव्हा, स्वित्झर्लंड, महासंचालक टेड्रोस लक्षात ठेवा. आणि एकूण सदस्य देश आता किती आहेत? एकशे चौऱ्याण्णव देश आहेत. ठीक आहे, पुढं तीस चौथा प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा. आपण एक दोन तीन प्रश्न घेतलेले आहेत, आता आपण पाहतोय चौथा प्रश्न, धर्मांतर विरोधी विधेयक कोणत्या विधानसभेत मांडण्यात आले? तर मित्र हो, राजस्थानमध्ये मांडण्यात आलेला आहे धर्मांतर विरोधी विधेयक मांडले, लक्षात ठेवा. ठीक आहे, राजस्थान जर पाहायला गेलं गुलाबी शहर म्हणतात, राजधानी त्याची जयपूर आहे. मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री कोण? भजनलाल शर्मा आणि राज्यपाल हरिभाऊ बागडे हे महाराष्ट्र राज्याचे आहेत.
बरोबर आहे. पुढे राजस्थानमधील भारतीय जनता पक्ष सरकारने सोमवारी तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्य विधानसभेत अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान जबरदस्तीने फसवणूक किंवा प्रलोभनाद्वारे केलेले धार्मिक धर्मांतर रोखण्यासाठी एक विधेयक सादर केले. बेकायदेशीर धार्मिक परिवर्तन बंदी विधेयक पंचवीस लक्षात ठेवा. ठीक आहे. मध्ये गुन्ह्यांसाठी दहा वर्षापर्यंत तुरुंगवास आणि पन्नास हजार रुपये दंडाची तरतूद करण्यात आलेली आहे. मित्र हो, लक्षात ठेवा, विधेयकाचं नाव खूप इम्पॉर्टंट आहे, बेकायदेशीर धार्मिक परिवर्तन बंदी विधेयक. भारतीय क्विक कॉमर्स स्टार्टअप झेप्टोने जागतिक स्तरावर खाद्य आणि पेय श्रेणीमध्ये कितवे स्थान मिळवले आहे? तर उत्तर आहे दुसरे स्थान मिळवलेले आहे. सेन्सॉर टॉवरच्या अलीकडील अहवालानुसार झेप्टोने के एफ सी आणि डॉमिनोज सारख्या आंतरराष्ट्रीय ब्रँडला मागे टाकले तर मॅकडोनल्ड्स एक पहिल्या स्थानावर आहे. ही उपलब्धी भारताच्या झपाट्याने वाढणाऱ्या आणि वाणिज्य क्षेत्राला प्रतिबिंबित करते, जिथे ब्लिंकिट, झोमॅटो, स्विगी देखील टॉप टेन मध्ये आहेत. ठीक आहे. सहावा प्रश्न, डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी नवी दिल्लीतील टिंबटिंब येथे सुरजनम या भारतातील पहिल्या स्वयंचलित जैव वैद्यकीय कचरा प्रक्रिया प्रकल्पाचे उद्घाटन केले. तर ते एम्स मध्ये केलेलं आहे. लक्षात ठेवा, दिल्लीमध्ये एम्स मध्ये केलेलं आहे. भारतातील पहिले स्वयंचलित biomedical waste treatment ring launch झाले है ना. सी एस आर आणि एन I I S T तिरुवनंतपुरमद्वारे विकसित केलेले हे जैव वैद्यकीय कचऱ्याची पर्यावरणपूरक विल्हेवाट सुनिश्चित करते आणि आरोग्य सुविधांमध्ये शाश्वत कचरा व्यवस्थापनाला चालना देते. मित्रांनो लक्षात ठेवा, सी एस आय आर आणि एन I I S T तिरुवनंतपुरमद्वारे विकसित केले आहे आणि नवी दिल्लीमध्ये एम्स मध्ये बसवले. त्याचं नाव काय? सूर्जनम. लक्षात ठेवा. सातवा प्रश्न, मार्कस स्टायनिस हा कोणत्या देशाचा प्रसिद्ध खेळाडू आहे ज्याने अलीकडेच एक दिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतलेली आहे? हे सुद्धा आपले प्रत्येक प्रश्न आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. क्रिकेट असू दे, कोणताही स्पोर्ट्स असू दे, एखादा प्रश्न आपल्याला येतो आणि आपल्याला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर सुद्धा माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, मग याचं उत्तर काय? ऑस्ट्रेलिया देश आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, तो ऑस्ट्रेलिया देशाचा मार्कस स्टायनिस, लक्षात ठेवा. नेक्स्ट, डोंगरी कादंबरीसाठी चमन अरोरा यांना साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला असेल, त्यांनी कोणते पुस्तक दिले आहे किंवा लिहिले आहे? उत्तर आहे इक होर अश्वत्थामा. ठीक आहे, दिग्गज चमन अरोरा यांनी डोंगरी लघुकथा संग्रह इक होर अश्वत्थामासाठी साहित्य अकादमी पुरस्कार चोवीस मिळाला. ज्युरीच्या शिफारशी आधारे माधव कौशिक यांनी या पुरस्काराला मान्यता दिली. या सन्मानात एक लाख आणि ताम्रपटाचा समावेश आहे, जो आठ मार्च पंचवीस रोजी नवी दिल्ली येथे सादर केला जाणार आहे. ठीक आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. नववा प्रश्न, नुकत्याच जाहीर झालेल्या global L E E D green building चोवीस रँकिंगमध्ये भारताचा क्रमांक काय आहे?
मित्रांनो, नववा प्रश्न आहे, लक्षात ठेवा, भारताचा क्रमांक विचारलाय, त्याबद्दल आपल्याला माहीत असणं सुद्धा आवश्यक आहे. जर पाहायला गेलं भारताचा क्रमांक या तिसरा आहे. ठीक आहे, आणि चीन हा पहिला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपण डिटेल पाहूया. Global L E E D green buildings ranking प्रारंभ सुरुवात दोन हजार दोन हजार झाली. रँकिंग युएस वर युएस युएस वर आधारित आहे. ग्रीन बिल्डिंग काउन्सिलिंग लक्षात ठेवा द्वारे U S G B C ही ना नफा ना तोटा याच्यावर काम करते. एल ई डी प्रमाणीकरणाचा एक प्रकार आहे ज्यामध्ये इमारतींची ऊर्जा कार्यक्षमता आणि जलसंवर्धन आणि कार्बन फुटप्रिंट रिडक्शनची श्रेणी दिली जाते. त्यांची रँकिंग केवळ प्रमाणपत्राद्वारे निर्धारित केली जाते. तर भारताचा क्रमांक किती आहे? तिसरा क्रमांक आहे, माहीत असावा आपल्याला. ठीक आहे, दहावा प्रश्न मित्रांनो, अलीकडे कोणत्या देशाने ऑपरेशन डेव्हिल हंट सुरू केला आहे? तर तो देश आहे बांगलादेशने सुरू केला आहे, लक्षात ठेवा. बांगलादेशची राजधानी ढाका, चलन बॅग टंका आणि पंतप्रधान मोहम्मद युनुस आहेत, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. अकरावा प्रश्न, भारतीय नौदल प्रमुखांची परिषद पंचवीस नुकतीच कुठे झाली? तर उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये झालेली आहे. बारावा प्रश्न, नुकताच तीन दिवसीय आंतरराष्ट्रीय पक्षी महोत्सव कुठे आयोजित केला जाणार आहे? तर उत्तर आहे प्रयागराजमध्ये आयोजित केला जाणार आहे. तेरावा प्रश्न, अलीकडील एकदिवसीय इतिहासात सर्वाधिक षटकार मारणारा दुसरा खेळाडू कोण बनला आहे? पहिला शहीद अफ्रिदी, दुसरे आपले रोहित शर्मा आहेत. आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, आपल्या देशाचे रोहित शर्मा आहेत हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढे चौदावा प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीने आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे? तर रोमानिया देशाच्या राष्ट्रपतीने आपला राजीनामा दिलाय मित्रांनो. राजधानी त्याची काय आहे? बुखारेस्ट आहे. चलन रोमानियन लू आहे. अध्यक्ष क्लास लोहनीस आहे. ठीक आहे, पंधरावा प्रश्न मित्रांनो, कोणत्या देशाने कठोर ईर्ष्या अपराध कायदा लागू केला आहे? एकदम कठोरातला कठोर कायदा लागू केला आहे तर तो देश आहे ऑस्ट्रेलियाने हा कायदा लागू केला आहे. सोळावा नेक्स्ट क्वेश्चन, नवव्या आशियाई हिवाळी खेळ पंचवीस कोणत्या शहरात होत आहेत? सॉरी देशात होतात, तर उत्तर आहे चीनमध्ये ते होणार आहे. ठीक आहे, सतरावा प्रश्न, उत्तर भारतातील पहिला हरित हायड्रोजन प्लांट कोणत्या राज्यात स्थापित केला जात आहे? तर उत्तर आहे हिमाचल प्रदेशमध्ये तो जारी केला स्थापित केला जात आहे. ठीक आहे, अठरावा प्रश्न, अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्याच्या तेजस शिरसेने कोणते पदक जिंकले आहे? तर गोल्ड मेडल जिंकले आहे. लक्षात ठेवा, त्यांनी ते गोल्ड मेडल जिंकलेलं आहे. ठीक आहे, ओके. बघा नाव काय त्यांचं मित्रांनो, लक्षात ठेवा, एक पॉईंट खूप महत्वाचा आहे, म्हणजे असे प्रश्न आपल्याला पडले तर आपल्याला उत्तर देणं गरजेचं आहे. तो महाराष्ट्राचा आहे, लक्षात ठेवा, तेजस शिरसे है ना. अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये मध्ये त्यांना कुठला गेम मिळाला, कुठला मिळाला मित्रांनो, लक्षात ठेवा, गोल्ड मेडल मिळालेला आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो पुढे नेक्स्ट. पी कालचा प्रश्न होता, Pinaka multiple rocket launch system कोणत्या संस्थेने विकसित केली आहे? तर उत्तर आहे डी आर डी ओ ने विकसित केलेली आहे. ठीक आहे. पुढे आजचा प्रश्न आपल्यासाठी, अलीकडेच नवाब सलाम यांची लेबनॉनचे टिंबटिंबवे पंतप्रधान म्हणून निवड झाली आहे. तर ते कितवे पंतप्रधान आपल्याला माहित पाहिजे लेबनॉनचे? पन्नासावे, त्रेपन्नावे, पंचावन्न, सत्तावन्न आहे. आपल्या कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा आहे, कारण प्रत्येक प्रश्न आपल्याला कळणं गरजेचं आहे आणि प्रत्येक प्रश्न आपण अभ्यास केला तर नक्की आपल्याला फायदा होतो. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या आपण याच टाइमाला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद. Thank you मित्रांनो.